J J Hospital औषध मोफत मिळत नाही, ती बाहेरून खरेदी करावी लागतात. M R I machines, C T scan, X-ray machines आदी जुनी नादुरुस्त मशीन्स असल्यामुळे रुग्णांना त्या तपासण्या बाहेरून करून घ्याव्या लागतात. तसेच व्हेंटिलेटर बेड्सची संख्याही वाढवायला हवी, असे मुद्दे Manoj जामसुतकरांनी अधिवेशनात मांडले.
श्री Manoj Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या दोन तिमाहीमध्ये परकीय थेट गुंतवणूक वाढल्याच्या निदर्शनास येत आहे. यापूर्वीही थेट परकीय गुंतवणुकीचे प्रस्ताव आले, परंतु त्यातील किती गु टक्के गुंतवणूक राज्यात स्थिर राहिली व किती राज्याबाहेर गेली याचे अवकल अवलोकन होणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र राज्याचा एकूण देशातील उत्पन्नामध्ये चौदा टक्के वाटा आहे व ही आकडेवारी वाढण्यासाठी पूरक व पोषक वातावरण ही राज्यात आहे. त्यासाठी योग्य त्या नियोजनाची गरज आहे. दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इंडिया रशिया बिझनेस फोरम मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये नियोजित करण्यात आले होते. माननीय परराष्ट्र मंत्री जयकिशनजी उपस्थित होते. मॉस्को गव्हर्नमेंट आपल्या राज्याशी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर व गुंतवणूक या दृष्टीने सामंजस्य करार करण्यासाठी प्रयत्न करीत आहे व आपल्या शासनाला हा सामंजस्य करार करायला विलंब लागत आहे.
लोणीकर वारंवार फोन करायचे, पण आता आलेले आहेत ते.
या सामंजस्य करारावर राज्य शासनाकडून लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यातील जनतेला विविध कार्यक्रमांतर्गत सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये व आरोग्य संस्थांमध्ये मोफत उपचार पुरवला आहे. ही खरोखरच अभिमानाची बाब आहे. परंतु खेदाने या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की माझ्या भायखळा विधानसभेतील मतदारसंघामधील J J Hospital रुग्णालयामध्ये आजही आंतर व बाह्य रुग्णांना तपासणीसाठी बाहेर जावे लागते. तसेच औषधाची उपलब्धता नसल्यामुळे बाहेरील मेडिकल स्टोअरमधून औषधं विकत घ्यावी लागतात. त्याचप्रमाणे एम आर आय असेल, C T scan, X ray machine जुन्या असल्याने त्या ठिकाणी सतत नादुरुस्त असतात आणि संपूर्ण राज्यातील रुग्णांचा त्या ठिकाणी वावर असल्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी तातडीने नवीन मशिनरी घेणे आवश्यक आहे. तसेच व्हेंटिलेटर बेडची संख्या वाढवणं अतिशय गरजेचं आहे.
राज्यात आंतरराष्ट्रीय गुणवत्तेची पर्यट वैद्यकीय पर्यटन विकास होण्यासाठी खूप काही वाव आहे. वैद्यकीय सुविधा पुरविताना आधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्रात वैद्यकीय पर्यटन विकसित केल्यास परदेशी चलन वाढू शकते, यावर शासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायला हवे.
यांचं नाव नाही टाकलं, लोणीकरांचं नाव नाही.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील J J हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय यंत्रणा व सुविधा अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनाने हेल्थकेअर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक्सपर्ट शास्त्रज्ञांची टीम प्रयत्नरत आहे. याला शासनाकडून तातडीने सकारात्मक प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे.